आजच्याच दिवसाची सुरुवात झालेली आहे पवित्र पोर्टलने आणि पवित्र पोर्टल ज्यांचं D.Ed B.Ed शिक्षण पूर्ण झालं आहे त्यांना माहीतच आहे किती महत्त्वपूर्ण आहे. तर आजही माझ्या नशिबाची चावी नाही सापडली मला, पण बघूया पुढच्या राऊंडमध्ये अजून काय होतं आहे. श्री इकडे छान एन्जॉय करत आहे आणि त्याचं नाश्ता, आंघोळ सगळं झालेलं आहे. आता तो छान झोपायचा आहे. त्याला झोपेतून उठल्यानंतर श्री जेवण करत आहे आणि आज त्याला जेवणात, दुपारच्या जेवणात दलिया खाऊ घातला. जय इकडे अभ्यास करत आहे आणि त्यांचा अभ्यास झाल्यानंतर 4 वाजता मी श्रीला पुन्हा नाश्त्यामध्ये किवी खाऊ घातला, जो गोल्डन आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही रात्री डाळ आणि तांदळाचे घावणे केलेले होते. श्रीला घावणं आणि चिले खूप आवडतात, जे तो स्वतःच्या हाताने खातो आणि स्वतःच्या हाताने बाळ जेवल्यानंतर आईला किती छान वाटतं हे आपल्या सगळ्यांना तर माहीतच असेल. बघा किती गोड दिसतोय. आणि आता आम्ही बघत आहोत रामायण आणि रामायणामध्ये श्री जय श्रीराम जय श्रीराम इतका छान एन्जॉय करतो.